कामण प्राथमिक आरोग्य केंद्र येथे सिद्धार्थ फाउंडेशन व इंडियन कॅन्सर सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने कॅन्सर निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. सध्याच्या जीवनात खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयीमुळे तसेच बाजारात बनावट व भेसळयुक्त पदार्थ यामुळे आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. या भेसळयुक्त खाण्याच्या पदार्थांमुळे कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. विविध प्रकारच्या कॅन्सरमुळे मृत्यूचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आरोग्याची ही समस्या लक्षात घेता सिद्धार्थ फाउंडेशनचे अध्यक्ष तथा कामण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट दिनेश हरेश्वर म्हात्रे यांच्या पुढाकाराने कॅन्सर निदान शिबिराचे आयोजन मंगळवारी करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये मौखिक कॅन्सर तसेच स्त्रीरोग तज्ज्ञांकडून स्त्रियांमध्ये आढळणारा स्तनांचा कॅन्सर व गर्भाशयाच्या कॅन्सरची तपासणी करण्यात आली व उपचार घेण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात कामण परिसरातील सुमारे शंभर गरजू रुग्णांनी तपासणी केली. यामध्ये महिलांची संख्या जास्त होती. सदर शिबिरात नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा व त्यातून प्राथमिक स्तरावर जर कॅन्सर असेल तर त्यावर रुग्णांवर उपचार करून त्यांचे प्राण वाचवले जावेत असा शिबिर आयोजकांचा उद्देश होता. सदर शिबिराचा शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, पोमन ग्रामपंचायतचे सरपंच आत्माराम ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या शिबिरासाठी प्रकाश म्हात्रे, डॉक्टर कुलकर्णी, पाल योगीजी, पिंटो गुप्ता, शिवम यादव, लक्ष्मी शुक्ला, पंकज शुक्ला, गुंजा विश्वकर्मा व इतर मान्यवरांनी हजेरी लावली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका प्रीती दिनेश म्हात्रे, जॉयसन परेरा, कल्पक म्हात्रे, रूपसिंग व्यासी, रणजित हातकर, सो परेरा यांनी मेहनत घेतली.